तर मित्रांनो, काय मस्त असा घमघमाट सुटलेला आहे, अख्ख्या घरभर वास पसरलेला आहे आणि असं वाटतं ही तुकडी आहे ना आता उचलू आणि खाऊ. सो पहिल्यांदाच आम्ही kupa biryani ट्राय केलेली आहे आणि ती खूप मस्त झालेली आहे. आणि hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये काय, तर आज आणलेला आहे कुपा. आणि आज कुपाचा काय स्पेशल होणार आहे, काय स्पेशल recipe होणार आहे ते तुम्हाला स्वप्नालीकडनंच समजेल. आणि मार्केटची वगैरे मित्रांनो व्हिडिओ करायला भेटत नाही, कारण की सकाळ सकाळ खूप घाई असते. आज जायचं आहे जॉबला, स्वप्नालीसुद्धा दुपारनंतर जायचं आहे. सो recipe ची गडबड आहे आणि काय काय गडबड चालू आहे ते तुम्हाला समजेलच थोड्याच वेळात. स्वप्नाली, आज काय स्पेशल करणार आहेस?
Kupa biryani.
तर आज कुपा बिर्याणीचा प्लॅन आहे आणि इकडे बघू शकता सगळी तयारी करून ठेवलेली आहे. कांदा कट केलेला आहे, आला लसणाची पेस्ट आहे, बरिस्तासुद्धा केलेला आहे, टॅमॅटोची पेस्ट आहे, मीठ मसाला आहे, इथं कोथिंबीर वगैरे कापून ठेवलेलं आहे आणि तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. हे सगळं काय असतो असं आमचं. सो ही सगळी तयारी झालेली आहे आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण सगळ्या recipe ची व्हिडिओ टाकत नाही. ही आम्ही recipe ट्राय करणार आहोत आणि पहिल्यांदा kupa biryani करणार आहे स्वप्नाली. सो ही recipe आपण आपल्या चॅनलवरती, यूट्यूबवरती आणि तुम्हाला शॉर्टमध्ये सोरस किचनवरती बघायला भेटेलच. सो आता तयारी झालेली आहे.
तर मित्रांनो, कुपा म्हणजे tuna fish, कारण की इंस्टाग्रामवरती मला कमेंट आली की कुपा काय असतो. आधी मॅरिनेशन करायचे, तर त्यासाठी कुपाला आपल्याला मीडियम साईजमध्ये कट करायचं. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ आणि लिंबू पिळायचं. तर हे किती मात्रामध्ये लागेल ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये बघा जर करायचे असली तर. तर जो आपला मसाला तयार झालेला आहे तो मस्त असा दोन्ही साईडून कुप्याला लावून घ्यायचा आहे.
सो मित्रांनो, मॅरिनेशन झालेलं आहे. आता ह्याला किती मिनटं ठेवायचं आहे?
15-20 मिनिट्स ठेवूया.
15 ते 20 मिनटानंतर ह्याला आपण फ्राय करणार आणि फ्राय केल्यानंतर पुढची प्रोसेस समजेलच. सो कसं वाटतंय, पहिल्यांदाच kupa biryani करतेस?
माहिती नाही, बघू आता कशी होते recipe.
नाही, चांगलीच होते. फर्स्ट टाईम आम्ही जे पण काय करतो ना ते खूप टेस्टी होतं, फर्स्ट टाईम करतो ते.
fish फ्राय करताना दोन्ही साईडून व्यवस्थित फ्राय करायची आहे, एकदम कुरकुरीत होईल अशी.
तर मित्रांनो, काय मस्त असा घमघमाट सुटलेला आहे, अख्ख्या घरभर वास पसरलेला आहे आणि असं वाटतं ही तुकडी आहे ना आता उचलू आणि खाऊ, एवढी मस्त. बघा तुम्ही बघू शकता, ही बघा
एव्हरी टाइम असंच करतो, काय फ्राय करायचं असेल ना चिकन वगैरे की तो करताना खातो.
चिकन वगैरे काय असेल फ्रायचा आयटम तर करतानाच खायला जास्त मजा आहे. ॲक्च्युअल ती डिशमध्ये येते ना त्याच्यापेक्षा करताना खायला मजा वेगळीच आहे. आणि हा पण नक्कीच खाणार, खूप भारी वाटतंय बघा. हो, तुम्ही बघू शकता फ्राय झालेली आहे.
मस्त यम्मी झालेलं आहे. आता आपली फ्राय करून झालेली आहे आणि
आता भाताची तयारी चालू.
भाताची तयारी चालू आहे.
तर आपल्याला बासमती तांदूळ यूज करायचा आहे आणि त्याला मस्त असं पाण्यात भिजवून ठेवायचं आहे 20 ते 30 मिनिटापर्यंत. त्यानंतर टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये तेजपत्ता, खडे मसाले, मीठ, लिंबू टाकायचं आहे. लिंबूने मस्त फ्लेवर येतो भाताला. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने टाकायचे आहेत. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जो आपण बासमती राईस ठेवलेला भिजत तो टाकून मस्त शिजवून घ्यायचा आहे पूर्ण.
तर आता राईस आहे तो आपण किचनमध्ये ठेवलेला आहे आणि तोपर्यंत इथे ग्रेव्हीची तयारी चालू आहे. सो काय काय करणार आहेस तुम्ही?
ग्रेव्हीमध्ये खडे मसाले, कांदा, टोमॅटो, मिरची आणि आलं लसूण पेस्ट आणि आपले बेसिक मसाले.
येस, तर हे सगळा कट करून ठेवलेला आहे आधीच, जसं ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला दाखवला.
तर पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. तेल मस्त गरम झाल्यानंतर त्यात तेजपत्ता, खडे मसाले आणि जो आपण बारीक चिरलेला कांदा होता, 2 कांदे घ्यायचे आहेत मोठे बारीक चिरून आणि त्याला गोल्डन ब्राऊन होतपर्यंत मस्त परतून घ्यायचे. परतल्यानंतर त्यात मिरच्या टाकायच्या, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसणाची पेस्ट आणि ती व्यवस्थित मिक्स करायची आहे. त्यानंतर हे मसाले आहेत, मसाल्यांमध्ये आपण लाल तिखट, हळद, गरम मसाला, धनिया जिरा पावडर आणि biryani मसाला ॲड करायचा. तो व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच टॅमॅटोची पेस्ट टाकायची आहे. टॅमॅटो पेस्टसाठी आपण 2 टॅमॅटो यूज केले. मग वरून मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने टाकायचे आणि ग्रेव्हीला 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल ग्रेव्ही जाड झाली तर थोडंसं पाणी ॲड करा.
सो आता ग्रेव्ही तयार झाली आहे, तर त्याच्यामध्ये फ्राईड fish टाकून लेअर करूया.
सो फ्राईड fish टाकल्यानंतर आपले biryani चा भात पण सॉरी आपला <laughs> कुठला भात, आपला बासमती राईससुद्धा झालेला आहे.
बासमती राईस.
आणि मग ते टाकून थर तयार करायचा आणि आपली यम्मी अशी biryani तयार होईल. तर मित्रांनो खूप हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, आता ती fish आहे ती तुटते. आणि तुम्ही आत्ताही बघू शकता किती मस्त छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. ही तुम्ही भाकरीसोबत खाल्लीत तरी पण खूप मस्त वाटेल. ॲक्च्युली biryani करताना फ्रायवाली पण झाली, <laughs> नंतर ग्रेव्हीवाली पण झाली आणि आता फायनली biryani वाली होईल. तर 3 टाईपची मच्छी झालेली आहे biryani करता करता, 3 टाईपच्या recipe शूट झालेले आहेत.
मच्छी ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यात परत कोथिंबीर, पुदिना आणि जो आपण बरिस्ता केला होता तो ॲड करायचा आहे. सो तुम्ही बघू शकता आपला भात 70 ते 80% शिजलेला आहे.
थर लावून झाल्यानंतर त्याच्यावरती परत बरिस्ता होता, तो बरिस्ता पूर्ण टाकायचा आहे आणि परत कोथिंबीर, धनिया हे सगळं ॲड करून.
तर मित्रांनो, आता आपला राईस आहे तो ठेवलेला आहे दमसाठी. 10 ते 15 मिनटं लो टेम्परेचरवरती ठेवायचं आहे त्याला, किंवा लो फ्लेमवरती, गॅसवर ठेवत असाल तर लो फ्लेमवरती, शेगडीवर ठेवत असाल तर लो टेम्परेचरवरती 10 ते 15 मिनटं दम झाला की आत्ताच त्याचा वास येत आहे. सो 10 ते 15 मिनटात आपली biryani मस्त तयार होईल. तर मस्त अशी recipe तयार झालेली आहे आणि पूर्ण घरात वास सुटलेला आहे. स्वप्नीलला वास येत नाही, स्वप्नील झालेली आहे सर्दी. का सर्दी झालेली आहे? गोला खाल्ला ना त्या दिवशी. तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर नक्की तो सुद्धा ब्लॉग बघा. आम्ही गेलो होतो इस्कॉनला आणि जुहूला.
जुहूला इस्कॉन.
हिला सांगितलं गोला खाऊ नको, तरी गोला खा का खाल्ला आणि आता झालेली आहे सर्दी. मस्त पूर्ण घरात वास सुटलेला आहे. आता कधी ती पोटात जाते याची वाट बघतोय. तर फायनली आपला ही शूट पूर्ण तुम्हाला स्वरस कुठे बघायला भेटेल?
स्वरो किचनवर.
स्वरस किचनवरती नक्की बघा शॉर्ट व्हिडिओ. सो आता हिला दाखवतो. सो पहिल्यांदाच आम्ही kupa biryani ट्राय केलेली आहे आणि ती खूप मस्त झालेली आहे आणि खूप मस्त दिसत आहे. ॲक्च्युली टेस्ट नाही केलेली आहे, मस्त झालीच असेल, पण फर्स्ट टाइम ट्राय केलेली आहे आणि खूप सक्सेसफुली स्वप्नालीनी पूर्ण kupa biryani मस्त केलेली आहे बघा. तर मित्रांनो, या जेवायला. सो अशा प्रकारे आमची kupa biryani झालेली आहे. आता जेवून घेतो आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तर खूप यम्मी लागते. आणि तुम्हाला जर समथिंग न्यू ट्राय करायचं असेल, समथिंग डिफरंट, चिकन बिर्याणीच्या ऐवजी काय ट्राय करायचं असेल तर नक्की ही kupa biryani ट्राय करा, खरंच खूप यम्मी लागते. ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही ट्राय केलीत आणि कशी झाली ते.
सो मित्रांनो, I hope so तुम्हाला आपली ही व्हिडिओ, आपला जो छोटासा ब्लॉग होता फूड ट्रायचा, तो आवडला असेल. कारण की त्यानंतर आम्ही कुठे गेलो नाही, जर गेलो असतो तर नक्की ब्लॉग केला असता, कारण की आम्ही दोघेही जॉबला गेलो आणि मग रात्री यायला टाईम होतो. सो आजसाठी एवढाच. तर I hope so तुम्हाला आपला हा ब्लॉग होता, ब्लॉग नव्हता, फूड जो ट्राय व्हिडिओ होती ती आवडली असेल. ह्याच्या पुढे सुद्धा असेच फूड ट्राय व्हिडिओ देईल, कारण की मी आपल्या यूट्यूबवरती पोल टाकला होता, त्यात ऑलमोस्ट सगळ्यांनीच फूड ट्रायचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा नवीन नवीन फूड ट्राय कराल त्याचे व्हिडिओ आवडतील. सो नक्कीच आपण फूड ट्राय करतो. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठले कुठले फूड ट्राय करू, काय काय टाईपचे चॅलेंजेस असतात ते करू. सो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि खाली कमेंट नक्कीच करा. तुम्ही कमेंट करत नाही तर कमेंट करून सांगा. सो बाय, परत एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.